Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. संत रविदास चर्मकार युवा फाउंडेशन कार्यक्षेत्र संपूर्ण भारत राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष चर्मकार योद्धा दत्ताभाऊ कदम यांच्या आदेशानुसार दिनांक 16/11/2021 रोजी सांगली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष SP अधिकारी दीक्षित गेडाम साहेब यांना जत या ठिकाणी महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख निशांत भाऊ बुरुटे यांचे भाऊजी यांच्यावरती जो जीव घेणा हल्ला झाला त्या हल्ल्यातील आरोपी 15 दिवस होऊन अजून आरोपी मोकाट फिरत आहेत, त्या संदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी आरोपींना शोधून तात्काळ अटक करण्याचे आदेश सन्माननीय दीक्षित गेडाम साहेब यांनी जत पोलीस स्टेशनचे अधिकारी यांना दिले आहेत. यावेळी निवेदन देताना उपस्थित पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष नारायणभाऊ आगवणे, महाराष्ट्र राज्य युवक संपर्क प्रमुख निशांतभाऊ बुरुटे, महाराष्ट्र राज्य युवती महिला अध्यक्ष श्रद्धाताई शिंदे, महाराष्ट्र राज्य सहसचिव संभाजी कांबळे, सांगली जिल्हा युवक अध्यक्ष अतुलभाऊ शिंदे, सांगली जिल्हा महिला कार्य अध्यक्ष सुरेखाताई सातपुते, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संतोषभाऊ चौधरी, शिराळा तालुका अध्यक्ष परशुरामभाऊ माने व इतर पदाधिकारी उपस्थित होते. राजकीय दबावामुळे गुन्हेगारांना अटक होत नाही, अधिकाऱ्यांचा कानाडोळा की पाठिंबा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.